नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अगदी सुंदर आणि अशा पारंपरिक अगदी सोन्यासारख्या म्हणजे अगदी 7-8 ग्रॅम पासून ते अगदी 5-6 तोळ्यापर्यंतचे नेकलेस, पण 1 ग्रॅम मध्ये, म्हणजे पूर्णपणे ऐका 1 ग्रॅम मध्ये, की अगदी आता सोन्याचे भावच एवढे लाखाला एक एक तोळा म्हटलं तरी तो लाखापर्यंत गेलेला आहे. तर आपण ते सेम अगदी तोळ्यातले दागिने अगदी अर्धा ग्रॅम पासून 2 ग्रॅम पर्यंत केलेले आहेत. त्यात अर्धा ग्रॅम, 1 ग्रॅम, पाऊण ग्रॅम, 1.5 ग्रॅम, 2 ग्रॅम, जसं आपण सोन्याची मात्रा म्हणजे बेस असायचा ऍक्च्युली. आता फॉर एक्झाम्पल हा नेकलेस बघूयात की बेस याचा पूर्णपणे कॉपरचा आहे. मी हे प्रॉपर आता व्हिडिओ तुम्हाला सांगते यावेळेस की जेणेकरून तुम्हाला ते प्रॉपर त्याच्याविषयी माहिती कळावी. हा पूर्ण प्युअर कॉपरवरती आपण त्याला तसं सोनं चढवलेलं आहे की तसं प्लेटिंग म्हणता येईल किंवा त्या पद्धतीत त्याची गोल्डची मात्रता त्याच्यावर केलेली आहे. याची इयरिंग्स बघा आणि अगदी सोन्यासारखा दिसतोय का ना बघा, घातल्यावरती अगदी 22 कॅरेटच्या शुद्धतेसारखा सुंदर त्याची झालर, घुंगरं खाल्लं जवळनं भरपूर छान छान डिझाईन्स मी तुम्हाला आज दाखवणार आहे नेकलेसमध्ये. आणि आवडला असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या, कारण फार सुंदर आजचा व्हिडिओ होणार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला खूप सुंदर आणि अशा छान रेखीव आखीव अशा छान डिझाईन्स बघायला मिळतील की प्रत्यक्षात सोन्यासारख्या. याला मानेवर आपल्याला चेन, गोंडा तुमच्या आवडीनुसार मिळेल. आणि इयरिंग्स या पद्धतीत आहेत बघा, मध्ये मिरर फिनिश जाळी केलेली आहे की अगदी सोन्यासारखं दिसेल असं रेखीव. आणि मी मुद्दाम जवळनं दाखवतीये तुम्हाला की ते कळेल की जवळनं तो कसा वाटेल घातल्यावर. फार छान आहे. तर लगेच आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि दुसरं गोष्ट म्हणजे हे आपलं एक आपले जरी मराठी पद्धतीचे 12 सण म्हटलं तरी ह्याचा यूज झाल्यावरती आपण ऍक्च्युली ह्याला फक्त परफ्यूमची तुम्हाला काळजी घ्यावी लागते. बाकी ह्याला तुम्हाला गरम गार पाणी लागलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. आणि याची पॅकिंग ऍक्च्युली प्लास्टिकची पिशवी आणि आमच्याकडनं जो डब्बा येतो त्याचाच ह्याचा प्लास्टिकमध्ये तो पॅक करायचा. आता हा एक नवीन ऍक्च्युली केलेला आहे. मध्ये बघा फुलं, हा मिरर मध्ये केलेला आहे. फार छान पॅटर्न आहे, सिंपल आणि सोबर आहे. मी शांतपणे एक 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 छान दाखवतीये कारण तुम्हाला इथे व्यवस्थित स्क्रीनशॉट घेता येतील आणि त्याचं प्रॉपर फिनिशिंग कळेल. याची इयरिंग्स पण फार सुंदर आहेत. थोडस वेगळ्या म्हणजे हँगिंग चैन, लटकन वगैरे तसं काही न करता अगदी जेबाली टाईप केलेलं आहे, बघू शकता. फार गोड आहे की एरवी सुद्धा आपण ते यूज करू शकतो. सेट वाईज तुम्हाला दाखवते, हे पहा छान दिसेल असं. आणि प्रवासात लांब कुठे आपण चाललोय एवढं सोनं घेऊन जाणं पण आता सध्या काळजीचाच एक भाग झालेला आहे, किंवा कॅरी करणं ते परत सगळं सांभाळत सगळं फंक्शन कडे लक्ष इकडे लक्ष, त्या दृष्टीने केव्हाही आपलं 1 ग्रॅम अगदी म्हणजे मनापासून सांगेल की अगदी बेस्ट आहे. साडीच्या किमतीत बसणारा आपला हा सेट किंवा हा नेकलेस म्हणू शकता विथ इयरिंग्स. याला कशी बघा मानेवर चेन लावलेली आहे. अशा पद्धतीत तुम्हाला तुमच्या आवडीनुसारही जर काही डिझाईन्स असेल ते पण माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करा. सेमही मी तुम्हाला अगदी सेम तसं करूनही देते. आता याच्यामध्ये मी कोईमतूर एक डिझाईन बनवले. प्रत्येक पॅटर्न मध्ये मी आज एक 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 छान दाखवणार आहे. हा बघू शकता तुम्ही, घुंगरांची खाली झालर केलेली आहे. काही काहींना खूप बॉडी नको हवं असतं, सिम्पल सोबर असं छान. त्याला इयरिंग्स पण असे सुंदर केलेले आहेत. चेन पेक्षा घुंगरू केव्हाही छान दिसतात. फार छान आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. मी असं शांतपणे तुम्हाला दाखवतेय. आवडला असेल बघा. गळ्यावर आल्यावर त्याचं एक वेगळं लुक येतं आणि आता काठाच्या साडीवर तर खरंच फार सुंदर येतो. आणि फंक्शनला आपण तयार झालं की ऑटोमॅटिकली आपल्या चेहऱ्यावरही तो ग्लो येतो. त्यामुळे कुठलाही दागिना कुठल्याही स्त्रीला अगदी सुंदर दिसतो. एक दुसरा हा एक प्रकार आहे. हा एक पूर्णपणे मी तुम्हाला आधी उलट्या बाजूने दाखवते. रिंग टाईप केलेला आहे, राऊंड नेक म्हणतात याला, की अगदी गळ्याशी फिटिंग हवाय प्रॉपर, की असा हल्ला नाही पाहिजे. लेडीजचं असतं नेकलेस, तर त्या टाईप मध्ये हा मी केलेला आहे. बघा, याला मी अजिबातच काही गोंडा नाही, चेन नाही, पण फिट झालाय. याला फिटिंग नेकलेस म्हणतात. राऊंड नेक मध्ये बघू शकता. याला असे छान असे राऊंड मधले तुम्हाला इयरिंग्स केलेले आहेत. नेकलेस म्हणलं थोडंसं हँगिंग असावं, त्या पद्धतीत ते हँगिंग लुक केलेलं आहे. फार छान आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. हा 5850 पासून आहे. हे प्रॉपर ग्रॅमचं आहे म्हणून हे सगळे व्हिडिओतली कमीत कमी जरी नेकलेस घेतला तरी 3850 पासून पुढे आहे. आता एक माझ्याकडचा फार पारंपरिक आहे, पण अगदी म्हणजे फेमस आणि याला वेटिंग आहे. ऑर्डर जरी दिली तरी तुम्हाला मी लगेच नाही देऊ शकणार. याला कमीत कमी तुम्हाला 20 दिवसाचं वेटिंग पडेल, पण फार सुंदर आहे. म्हणजे मला स्वतःला आवडतो. पैठणीवर आपला कॉईन नेकलेस म्हणतो आपण याला, असा कॉईनचा नेकलेस आहे, बघू शकता. जवळनं पण दाखवते मी तुम्हाला. लक्ष्मीचे बसलेली छान लक्ष्मी आहे. आपल्या प्रत्येक पैठणीवरती आपण छान असा दिसेल. हा टिकल्या फक्त अशा जुळवून घ्याव्या लागतात. आता मी तुम्हाला वरच्यावर दाखवतीये, पण फार सुंदर प्रकार आहे. 4550 मध्ये ही सगळी विण हाताची आहे. गादी आपण जशी फोल्ड करू गळ्याभोवती तसं हा गादीभोवती फिरणारा प्रकार आहे. फार सुंदर आहे आणि कधीही जुना न होणारा प्रकार, कारण आपल्या आजी पणजी आपल्या अजून इतर मागच्या पिढ्यांनी यूज केलेला हा दागिना आहे. याला आपल्याला लक्ष्मीचा कॉईन नेकलेस म्हणता येईल.
फार छान आहे. तुम्हाला विन रेड नको आहे, ब्ल्यू पैठणी आहे, ब्लॅक पैठणी आहे किंवा व्हाईट पैठणी आहे किंवा तुमच्या पैठणीच्या कलर प्रमाणे मधल्या धाग्यांच्या विनमध्ये चेंजेस करून मिळतील, पण त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस पे करावे लागतील. एक अगदी छोटी मुलगी आहे, ताई तिला चेन नको, तिला नेकलेस हवाय, त्या पद्धतीत एक असं मी छोट्या अगदी 5 ते 12 वर्षाच्या मुलीपर्यंत नाजूक नेकलेस केलेला आहे की अगदी त्या मुलीच्या गळ्यावर इतका सुंदर दिसेल आणि तिला असं सूट पण होईल वया दृष्टीने. आणि छोटेसे इयरिंग्स केले तिच्यासाठी, म्हणजे अगदी असं काही नाही, आपल्या लेडीजला आपल्यासारख्यांना जरी आवडला तरी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे पहा, फार सुंदर आहे, कारण मला स्वतःला फार आवडतं. छोटे कार्यक्रम आहे, बर्थडे अशा वेळेस आपण करू शकतो, लग्नाच्या वेळेस मोठे मोठे ज्वेलरी घालून. आणि इयरिंग्स पण त्याचे फार गोड आहेत. असा सेट आहे तो. तर आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मला मेसेज करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे पटपट ऑर्डर बुक करा, कारण ऑर्डर मिळतील पण त्याला तुम्हाला मग 15 दिवस एक 18 दिवसाचा कालावधी लागेल. सेम मिळेल असं नाही, पण शक्यतो लवकर बुक केलं तर आता गणपती लक्ष्मी येत आहेत, हळदी कुंकू आहे, आपले सण चालूच झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला घालायला मिळेलच. हा कार्टियर मध्ये केलेला आहे, बघू शकता, फार वेगळा पीस केलेला आहे. पूर्ण वेगळेच पीस तुम्हाला आज व्हरायटी दाखवणार आहे की अशी अनकॉमन आहे. स्टोन मध्ये व्हाईट आणि मध्ये रुबीज टाईप एक नाजूकसा बसवलेला आहे की तो कितीही गोल्डन असला तरी पण लांबनं उठून दिसेल. हे पहा, आणि त्याची इयरिंगचा शेप पण इतका सुंदर आहे, पानं फुलं नाही अजिबात, जे कॉमन थीम ठेवलेलीच नाहीये, फार अनकॉमन आहे की तुम्ही एरवी फॅन्सी साडी, टिकलीवरची साडी, काठाची साडी असं सगळ्यावर जाईल असं हे डिझाईन मी कस्टमाइज केलेलं आहे. आवडलं असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या, कारण खरंच अप्रतिम आणि सुंदर आहे. की सोन्यात कमीत कमी 22 ते 25 ग्रॅम याला सोनं लागेल. मागणंही त्याची शुद्धता तुम्ही बघू शकता की त्याचं प्रॉपर गोल्डचं कव्हरिंग कसं आहे आणि भरीव काम आहे की नाही हे पण एक आपल्याला बघा. मी त्यामुळे व्हिडिओ अगदी बारकाईने तुम्हाला दाखवतीये, तर त्या पद्धतीत तुम्ही पण बघा आणि लगेचच स्क्रीनशॉट घ्या. काही काहींना असं थोडंसं फॅन्सी साडी वगैरे या टाईपमध्ये थोडंसं कलर मीनावर स्केच कलर स्टोन्स रिक्वायरमेंट असते, त्यांच्यासाठी एक असा प्रकार केलेला आहे. हा लफ्फा टाईप मध्येच केलेला आहे, मध्ये पूर्ण लफ्फ्यासारखं फक्त हेवी पेंडंट आणि कडेनी वेल वगैरे असं. हा पण छान दिसतो, आपल्या फॅन्सी साडीवर वगैरे पण जाईल, काठाच्या वर पण जाईल. फार म्हणजे जवळनं बघा, घुंगरू वगैरे मध्ये शंख टाकलेला आहे आणि मध्ये गोल पेंडंट आहे. फार सुंदर आहे, बकुळ फुलांचं कॉम्बिनेशन केलंय.
आणि मध्ये रुबी सारखा खडा आहे की रुबी म्हणतात ना, कुठूनही आपल्याला तो स्टोन नजरेला हायलाइट होतो आणि त्याचं रिफ्लेक्शन आपल्या बॉडीवर, साडीवर किंवा ह्या दागिन्याचे पूर्ण म्हणजे तुम्हाला फंक्शनच्या दृष्टीने फार सुंदर दिसेल आणि लगेच नजरेत बसेल हा दागिना की लांबनं किती पाहिला तरी त्याची रेखीवता लक्षात येईल. हे यातनं महत्वाचं मला सांगायचंय. सेकंड आपलं अगदी महाराष्ट्रीयन पारंपरिक की अगदी 10 ते 12 ग्रॅम मध्ये ताई नेकलेस दाखवा मला, त्याला पण भरपूर कस्टमरचे मेसेज आहेत, तर त्यांच्यासाठी मी हा एक आपला सिंपल आपला टिपिकल 12-10 ग्रॅम मध्ये बसणारा सोन्यामध्ये अर्धा ग्रॅम मध्ये 3880 याची प्राइस आहे. लगेच स्क्रीनशॉट घ्या, अगदी सोन्यासारखा आहे. झालर आपली टिपिकल पद्धतीची जरी असली तरी सोन्यासारखाच कार्बन कॉपी पीस आहे हा, असं म्हणता येईल याला. फार छान छान दागिने आहेत आणि ह्याच्यापर्यंत तुम्हाला काही जर तुमच्याकडचा पीस हवाय की ताई माझ्याकडे खूप सुंदर डिझाईन आहे किंवा माझ्या मैत्रिणींचं मला आवडलेलं आहे तर मला तसंच मिळेल का, तर तसं अगदीच मिळेल, सेम टू सेम मिळेल, फक्त मला थोडा त्याला वेळ द्यावा लागेल. तुम्ही कुठल्याही शहरात राहिला असेल तरी पण आपलं ऑनलाईन कुरिअर सगळीकडे पोस्ट होईल. हा एक वेगळा केलेला आहे. आणि दुसरं एक सांगायचं होतं मला 1 ग्रॅम बद्दल, हा एक बघा नेकलेस फार सुंदर केलेला आहे, नाजूक सिंपल, आणि मी घातलेला पण मला फार आवडलाय. फार म्हणजे हा कैरी नेकलेस म्हणता येईल याला, फार असा सुंदर आहे, सोबर आहे. एक जरी घातला ना तरी असा हा सेट खूप सुंदर दिसतो बघा. एवढीस घातलं तरी ते गळ्याला इतकं शोभून दिसतं की फार म्हणजे असं एखादं फंक्शन आपण अटेंड करू शकतो आणि गेल्यावर ते सोबर लुक दिसेल अगदी असंच बघू शकता, छान आहे. तर हा एक पॅटर्न आपण केलेला आहे आणि 1 ग्रॅमचं तुम्ही जर काळजी घेतली ना तर ह्या वस्तू 10-10 वर्ष टिकतात. आणि त्या मी सांगितल्या पद्धतीने फक्त परफ्यूम नका वापरू, प्लास्टिकच्या पिशवीत यूज करून झाल्यावर त्या डब्यातच ठेवा. 1 2 3 नियम असायचे की मग तुम्ही सोन्यासारखं याला यूज करू शकता. अगदी तसंच हा जरा एकदा you necklace केलेला आहे की काही काहींना गळ्याशी आवडत नाही, असं बघा मिडलिंगला आवडतं, मी कसा घातलाय की गळ्यापाशी नको ताई मला नाही आवडत गळ्यापाशी फारच जवळ, थोडंसं लांब, तर त्यांच्यासाठी अशा टाईपमध्ये काही वेगळं आवडत असेल तर हा एक प्रकार केलेला आहे. हा 4750 पर्यंत बसेल. फार सुंदर आहे बघा, 3 लाईन कोयरीचं कडेनी मध्ये कडेनी रॉ असे रवे टाकून आणि मध्ये सामोसा केलेला आहे कडेनी, फार सुंदर दिसतं. मध्ये मध्ये फुलांचा डिझाईन आणि सगळ्यात खालच्या पेंडंटला मी चेनची झालर दिली आहे, त्यामुळे ते पूर्ण असा महिरप फार सुंदर दिसतो. गळ्यावर आला की तो असा शॉर्ट हाराला काही कमी नाही असा होईल, सुंदर आहे. पण हे पहा अगदी सोन्यासारखा 8 ते 9 ग्रॅम मध्ये होणारा नेकलेस आहे, विथ इयरिंग्स आहे, फार सुंदरच आहे, जवळ बघू शकता.
फार छान आहे डिझाईन. म्हणजे हा घातला तर खरंच कोण म्हणणार नाही की तुम्ही ग्रॅमची ज्वेलरी घालून फंक्शनला गेलात का. हे पहा किती तोळ्याचा केलाय हेच आपल्याला ऐकायला मिळेल, एवढं मी 500% सांगते की गळ्यावर आला की तो म्हटलंच पाहिजे की अगं किती तोळ्याचा केलाय, असा इतका सुंदर नेकलेस आहे ऍक्च्युली. कारण खूप पटपट नाही, असा सोबर आहे. मागणं पण त्याचं काम बघा रेखीव आहे, जसं सोन्यामध्ये नेकलेसला असतं ना त्या टाईप मध्ये. जवळ एकदा छान बघा, आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. मानेवर गोंडा चैन तुमच्या चॉईस नुसार मिळेल. फार सुंदर आहे. आता हे माझ्याकडचं फेमस नाजूक सिंपल सोबर, मला स्वतःला नाजूक सिंपल सोबर आवडतं, त्यामुळे मी जास्त त्याच्यावरच भर देते, कारण आखीव रेखीव नाजूक काम करणं ही आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सची खासियत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कस्टमाइज डिझाईन करणारं एकमेव दालन, याबद्दल मला सांगताना फार आनंद होतो की आपण लोकांचे पैसे वाचवतो आणि हौसही करतो, कारण खरंच आपल्या असं घडतं विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये. माझे कस्टमरचे पण तुम्ही अभिप्राय बघू शकता की फार सुंदर आहेत, की त्यांनी मला अगदी मोटिवेट इतकं सुंदर केले की ताई तुमच्यामुळे आम्हाला तोळ्यातले दागिन्यांपेक्षा ग्रॅमचे दागिने घेणं फार छान वाटतं. हे पहा, हा बकुळ नेकलेस अख्ख्या महाराष्ट्राचा आवडता दागिना, बकुळ नेकलेस किंवा बकुळ हार संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात फार सगळ्यांना आवडतो, फार गळ्यावर छान दिसतो. असं एकदम रेखीव त्याचे नाजूक टॉप्स आहे बघा, फार छान आहे. आवडला असेल तर लगेच याचा स्क्रीनशॉट घ्या. याला वेटिंग चालू आहे पण मिळेल तुम्हाला, एक 4 ते 5 दिवसात तुम्हाला डिलिव्हरी होईल. पण आता सणासुदीला जर तुम्हाला मी योग्य डिझाईन नाही दाखवल्या तर कसं होणार. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण ब्रॉड, आता गौरी गणपती या दृष्टीने मी थोडेसे नवरीसाठी वगैरे असे हसली पॅटर्न केलेले आहेत, बघू शकता. फार सुंदर, एक घालायचा आणि लॉंग गंठन किंवा असं छान खूप सुंदर, म्हणजे अक्षरशः अजिबात म्हणजे कसलीच म्हणजे त्याची घुंगरांची पद्धत बघा, त्याचं रेखीव काम बघा, फार सुंदर आहे. हा 7850 पासून कमीत कमी मजुरी ऑफ आहे याच्यावर, फार छान आहे. आणि गळ्याला पण बसतो छान, मी वरच्यावर लावून दाखवतीये, फार छान बसते. आता हे बघू शकता, हा एक मी सुंदर केलाय, यात तुम्हाला मी जवळनं डिझाईन सगळ्या दाखवणारच आहे. हे पहा, फार सुंदर सुंदर छान छान आणि माझ्याकडचा खूप प्रसिद्ध असा वेटिंग मध्ये आणि सगळ्यांना आवडणारा लफ्फा नेकलेस आपल्या आईचा वगैरे असणार आहे बघा. पूर्वी वजनाने कमी, दिसायला मोठा, सोन्यामध्ये प्रसिद्ध नेकलेस लफ्फा नेकलेस, अगदी फेमस. तुम्हाला नेकलेस बघितल्याक्षणी तुमच्या डोळ्यासमोर आईचा आजीचा आला असणार आहे बघा, एवढं खात्रीशीर सांगते, कारण हा खरंच 10 ते 12 ग्रॅम मध्ये आपला पूर्ण गळा नेक इतका भरून जातो सुंदर. बघा किती छान दिसतोय, खरंच छान दिसतोय. फार सुंदर प्रकारे अगदी सोन्यातली टिकली केलेली आहे. फक्त काळजीपूर्वक काढघाल करायचं, वापरायचं, प्लास्टिक मध्ये ठेवायचं. हे किती केलं तरी 1 ग्रॅम आहे, हे तुम्हाला अगदी मला सांगायचंय. आणि अजूनही बघू शकता ब्रॉड मध्ये, हे पहा, हा एक माझ्याकडे खूप फेमस आणि कंटिन्यू मागणी असणारा नेकलेस आहे की आपण त्यांच्या घरी काळूबाई, तुळजापूरची आई, त्यांच्यासाठी हे फार तर घेतात माझे बऱ्यापैकी कस्टमर. अशा छान छान ऑर्डरसाठी आपल्या विश्व ज्वेलर्सला नक्कीच सबस्क्राईब करा किंवा तुम्हाला नवीन नवीन काही बघायला मिळेल त्याच्यासाठी सबस्क्राईब करा. आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स हे महाराष्ट्रातील एकमेव तुमच्या मनातलं डिझाईन म्हणजे कस्टमाइज डिझाईन करणारं एकमेव दालन आहे. तुम्ही जरी डिझाईन दिलं तशी हुबेहूब आपण ग्रॅम मध्ये करून देऊ, अगदी खात्रीशीर. त्याला 15 ते 20 दिवस लागतात, ते मी तुम्हाला सांगून देते. आणि अशाच पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाचं, हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणजे माझे जे जे व्हिडिओज पाहतात, माझे जे काय व्ह्युअर्स आहेत, तर त्यांना मला अगदी आग्रहाने सांगूशी वाटतंय की हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर अगदी मनापासून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण असे सुंदर व्हिडिओ आणि सुंदर सुंदर डिझाईन सगळ्यांना बघता याव्यात आणि मलाही छान की जेणेकरून आज काय नवीन, आज काय नवीन या पद्धतीत सगळ्यांसमोर नवीन काहीतरी मांडता येतं आणि नवनवीन डिझाईन घरात बसल्यापर्यंत असताना सुद्धा मला सगळ्यांपर्यंत पोहोचवता येतील, हे सगळ्यात जास्त माझ्यासाठी महत्वाचं आहे. तर मला एवढं सुंदर कार्य करण्यासाठी छान संधी द्या, त्याच्यासाठी छान सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एकदा छान जवळनं सगळ्या डिझाईन्स पहा, स्क्रीनशॉट घ्या आवडला असेल तर, आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा सगळे आपले फ्रेंड, नातेवाईक सगळ्यांमध्ये, की जेणेकरून सोन्याचं आता सध्या घेणं फारच कठीण आहे या दृष्टीने. पण सोनं घ्या, वेडा वगैरे घेऊ शकता आपण, पण दागिन्याची मजुरी 700, 900, 1000, 1200 रुपये ग्रॅम, त्यापेक्षा त्याच्या 4-5 ग्रॅमच्या मजुरीत मी पूर्ण दागिना तुमच्या समोर ठेवतीये. बघू शकता, छान छान अगदी सुंदर आहे डिझाईन्स. तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अगदी सगळ्यांपर्यंत फ्रेंड, मैत्रिणी, नातेवाईक, काकी, मावशी सगळ्यांपर्यंत अगदी पोचवा. अगदी माझी मनापासून सगळ्यांना ही विनंती आणि सगळ्यांना खूप छान धन्यवाद मनापासून.